Hello and welcome back to my channel, which is Mitali Mania. हे पप्पा, हे आता हे एवढ्या तिकडे समोर गेलेले, तिकडचा फुटेज घ्यायला विसरली मी. एवढे काट्या कुट्या सगळा गोळा करून आले आणि त्यांच्या मनासारखं अजून पण झालं नाही. माझ्या हाताला तर केवढे सारे काट्या कुट्या लागले, तुम्ही दाखवू शकत नाही. हे एवढे सारे दिसतात तुम्हाला, ते बघून घ्या, असे काटे कुठे लागलेत. आणि ते डोक्यावर हे बोराचे झाड आहेत ना, त्याचे लाकूड आहेत, ते डोक्यावर फोडतात. त्यांचं डोकं दगडाचं बनलेलं आहे असं जसं काय. तर अशा पद्धतीने आता ते झाडू मारतील, सगळं करतील आणि परत जातील आणि पाण्याशी खेळतील.
आणि आपल्याला शॉर्टेज आहे.
पाणी शॉर्टेज आता, ते बोलतात पाणी थोडं कमी यूज करीन आज, पण पाणी यूज करीन, पाणी कमी यूज करीन, पण पाणी यूज करीन. हसतात वाटतं, हसतात हसतात वाटतं. ते काय गेले कचरा करता करता गेले पाण्याशी खेळायला.
पप्पांचं करण्यापेक्षा तू तिथं गोलूचं काय?
गोलूचा काय उपयोग मला गोलूचा फुटेज घेऊन? गोलू आमचा मांजर आहे, त्या गोलूचा फुटेज घ्यायला सांगते ती.
अरे अरे बाबा.
आता हे काका एवढा सगळा झाडतील, हे एवढी मोळी त्यांनी उचलून आणली, त्याच्यात हाताला एवढे सारे हे लागलेत काटे. हे सगळं चाललंय खटाटोप ती चूल पेटवायला.
उद्याच्या
जे आमचे टुरिस्ट लोक येतात त्यांना पाणी लागतं, जे हॉल आम्ही देतो, असा आमचा वरती हॉल आहे, त्या हॉलचं फुटेज उद्या घेईन. तर थर्ड फ्लोअरला हॉल आहे इकडे, तर तिथले लोक जे येणार त्यांना गरम पाण्याची सोय करून देतात हे काका. आणि त्याच्यासाठी हे सगळं त्यांनी खटाटोप केलेली आहे. अशी सगळी खटाटोप करत असतात हे.
आता तू पेटू नको ना.
आता चूल नाही पेटवायला सांगितले म्हणून नाही पेटवतील, पण आता पण पाण्याचं शॉर्टेज आहे ना, पण उद्या ते जाऊन चूल पेटवतील. उद्या सकाळ झाली की पहिले जाऊन चूल पेटवणार. आता झाडू काढतील, झाडू काढता काढता कपडे व्यवस्थित करतील, OCD. आणि आता त्यांनी त्यांच्याकडे जो भुतारा काठी होता झाडू, तो त्यांनी स्किप केलाय आणि हा वाला झाडू आता त्यांनी कंटिन्यू केलाय.
काय काय हिला
अवतार झालाय त्यांचा. आणि भुतारा भुतारा काठी त्यांची, भुतारा झाडू सोडली आहे.
नको नको काढू, ही माझी इज्जत काढते. ते काय करायला लागते? चल जा ठेवून. ही आज आली, ही आज आली. हिला काय म्हणतो, दया करशील पण ते आपल्या अंगाशी. आमची छोकरी पण बोलली, ते ब्लाइंड कशी विश्वास होते.
अहो त्यांना जायचंय, त्यांना जाऊ द्या. हे बघा, ही झाडू घेऊन पण बाहेरपर्यंत झाडायला जातात. ही बाहेर झाडण्याची झाडू आहे का? बाहेर झाडण्याची झाडू आहे ही. पण हे ती झाडू घेऊन आता रस्ता पण झाडून येतील. गाडगे बाबा अभियान कोणी जर चालवलं असेल ना, तर त्यात ह्यांना सामील करून घ्या, यांना सामील करून घ्या.
तुम्हाला फोन करायला तुम्ही तुम्हाला फोन करायला, तुम्ही रस्ता मोकळाच करावा.
अरे पण तुम्ही कुठल्या झाडूनी तुम्ही रस्ता झाडायला गेले, जरा बघा तुम्ही. पार्ट 1 व्हिडिओ अपलोड आहे तुमचा ब्लॉग, आता पार्ट 2 जाणार आहे, त्याच्यासाठी रेडी राहा. पार्ट 2 ब्लॉग जाणार आहे तुमचा, त्याच्यासाठी रेडी राहा. तर हे असं श्री समर्थ कृपा हॉलिडे होम पर्यटकांची राहण्याची उत्तम सोय.
मी नाही करणार. मला मला
या ठिकाणी हे जे मालक आहेत, तर ते म्हणतात ना, मालक होण्या आधी आपल्याला नोकर व्हावं लागतं, तर ते त्यांचा रोल इकडे निभावतात, त्याच लोकांना पण अटेंड करतात.
नाही काय सगळं फुल आहे. आता मान्यावर जाऊ.
मानगावला जा, इथे सगळे मुस्लिम लोक आहेत. तिथे मोरमा सगळं मुसलमान, पाकिस्तान सगळे हे.
सगळ्या टुरिस्ट लोकांना ते ना परत पाठवतात, कारण झालंय काय, आमच्याकडे सगळं फुल आहे. आम्ही हे बाहेरची रूमपर्यंत सगळं फुल करून दिलेलं आहे, लोकांना राहण्याची सोय करून दिलेली आहे. आणि अशा पद्धतीने हे आमचं जे हॉलिडे होम आहे ते पूर्णपणे फुल झालेलं आहे. बरीच लोकं कोकणात फिरायला येतात. कोकण म्हणजे स्वर्गसुख, खरं सांगते, एकदा तरी येऊन अनुभवा. नुसतं एप्रिल मे 99 मूवी बघून तुम्हाला पूर्ण श्रीवर्धन आणि कोकण फिरून होणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला ते अनुभवायला, जगायला इथे यावं लागेल. स्वर्गसुख.
जोशी काका आहेत ना, ते बोला गुरांच्या
ते माझे पप्पा, त्यांची भुताराची झाडू भेटत नाहीये म्हणून आता त्यांनी घरातली झाडू उचलून आणलेली आहे. आणि हां,
घर घर रस्ता गाडगे महाराज आपला.
आता थोड्या दिवसांनी ते ही झाडू घेऊन पूर्ण हा रस्ता पण झाडायला कमी करणार नाही असं मला वाटतंय. तर तुमचं याच्याबद्दल काय मत आहे मला जरा सांगा. म्हणजे ह्यांनी कुठलं काय कॅम्प वगैरे चालवलं पाहिजे, कारण की ऑलरेडी जे निरूपणकार डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी आहेत, हां त्यांचंच सांगते मी.
स्वच्छता अभियान. आपल्या नानासाहेब धर्माधिकारी आहेत ना, ते आमचे ब्रँड अँबॅसेडर आहेत ना.
तर जे निरूपणकार डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी आहेत त्यांचं ऑलरेडी एक स्वच्छता अभियान चालू आहे.
नाही, ते ब्रँड अँबॅसेडर आहे मग गव्हर्नमेंटचे.
हां, माहिती आहे.
स्वच्छता दूत आहे त्यांना, त्यांचा आम्ही वारस केला आहे.
हो,
आम्ही स्वच्छता करतो स्वतःची, घराची, घर परिसर.
अहो पण मग ही झाडू घेऊन स्वच्छता करणं हे कितपत योग्य आहे?
स्वच्छता करणं हे महत्वाचं आहे.
बापरे, म्हणजे झाडू कुठलीही असो स्वच्छता करणं इम्पॉर्टंट आहे हे त्यांचं मत आहे.
जरा हे घ्या, हे घ्या,
तुम्हाला जर माझ्या पप्पांना काही गिफ्ट करायचं असेल तर बनियान गिफ्ट करा. हे बघा बोरा घेऊन आलेत माझ्यासाठी. Thank you.
हे घ्या, आणखी घ्या.
आणखी काय बोलतात? अहो पकडू कसे मी, अहो पकडू कसे? फोटो काढायला बोलतात, घ्या फोटो काढायला.
आणखी
तर आणखी घ्या बोलतात. आता हातात जागा मावत नाही तरी म्हणतात आणखी घ्या. हे समोर तिकडे दर्गाच्या इकडे बोरांचं झाड आहे, तिथून हे बोरं टिपून आणलेत त्यांनी. आणि माझ्या पप्पांना जर तुम्हाला काही गिफ्ट करायचं असेल तर झाडू, असं छान एक म्हणतात ना पाण्याची टाकी, असं पाण्याशी रिलेटेड कुठलंही साहित्य किंवा असं छान झाडू, हां मोठा झाडू पाहिजे त्यांना.
मोठं झाडू द्या. असा नगरपालिका काढतात ना,
नगर परिषदेचा जो मोठा झाडू असतो तो त्यांना अपेक्षित आहे, तर तो तुम्ही हां तो कोणीतरी तुम्ही गिफ्ट करावा, अशी कोणीतरी स्पॉन्सर करावा त्यांना.
तिथे काय वाटायला नको मला, कमरेचा त्रास आहे ना,
कमरेचा त्रास आहे त्यांचा, ॲक्सिडेंट झाल्यामुळे त्यांचं जे हिप बोन आहे त्याचा तिथे तो बॉल असतो गोल, तर त्याचा ऑपरेशन.
बोलू काय काय होते का काय बघ. हा हा. नाही बा, मेहरबानी करा, तुम्ही पुढं बघा.
आमच्या घरी अधिष्ठान आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.